मित्रांनो नमस्कार, जय महाराष्ट्र. बातमी थेट उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेच्या गोटातून आणि मुंबईतून. मुंबईत आदित्य राज, मुंबईत उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेचा सर्वात मोठा भगवा विजय, तर भाजपा पराभूत. मित्रांनो, काय घडतंय पडद्याच्या मागे? राज्याच्या राजकारणामध्ये होत आहे तीव्र दिवसा दिवसाला बदल. उद्धव ठाकरेंची शांतता काय सांगून जाते? राज्याच्या राजकारणाकडे नेमकं कसं पाहाल? आणि मुंबईत आदित्य राज का? बघूया काय आहे महत्त्वाचे अपडेट पुढच्या 2 मिनिटामध्ये. महाराष्ट्रामध्ये विधानसभेच्या निवडणुका पार पडल्यानंतर आता सर्वांचं लक्ष लागले मुंबई महानगरपालिकेसह राज्यातील 27 महानगरपालिकांकडे. आणि आता उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेने कंबर कसली आहे ती म्हणजे मुंबईतून उद्धव ठाकरेंनी आदित्य ठाकरेंच्या नेतृत्वामध्ये सगळीकडे आता दररोज बैठकांचा सपाटा लावत संपूर्ण शिवसेनेत फेरबदल केले आहेत आणि ठाकरे आदित्य राज मुंबईत आणण्यासाठी आता सरसावले आहेत. 2025ची ही निवडणूक आदित्य ठाकरे यांच्या नेतृत्वात लढवण्याची चुणूक सध्या काल संध्याकाळी मुंबईत पाहायला मिळाली. उद्धव ठाकरेंनी देखील तसे आदेश दिले आहेत आणि भाजपा शिंदेगटाला दूर सारून सध्या भाजपा मनसेसोबत हात मिळवणी करते. आणि त्याचा दुसरा अँगल म्हणजे उद्धव ठाकरेंनी मुंबई महानगरपालिकेमध्ये संपूर्ण 227 जागांवरती आपला स्वबळाचा नारा देत सर्वच राजकीय पक्षांना अचंबित केलं आहे. शिवसेनेला आपली ताकद माहीत आहे, शिवसेनेला आपल्या शाखांवरती पूर्ण विश्वास आहे, शिवसेनेला उद्धव ठाकरेंना आपल्या कडवट मुंबईतील शिवसैनिकांवरती विश्वास आहे. त्याचप्रकारे मराठी माणसांच्या अस्मितेवरती देखील उद्धव ठाकरेंना विश्वास आहे. त्यामुळे मुंबई महापालिकेत 227 जागा जर आपण लढवल्या तर आपण स्वबळावरती मुंबई महापालिकेत सत्ता आणू शकतोय, असं सुतोवाच उद्धव ठाकरेंनी कालच्या मीटिंगमध्ये केले. आणि ते म्हणजे आदित्य ठाकरे यांच्या नेतृत्वात या निवडणुका लढवून स्वबळाचा नारा देऊन महाराष्ट्रात एक अचंबित रेकॉर्ड करण्याच्या तयारीत उद्धव ठाकरे आले आहेत. याचमुळे शिंदेगटाला बाहेरचा रस्ता दाखवत एकही जागा त्यांना मिळणार नाही याची सध्या अपेक्षा उद्धव ठाकरे करत आहेत. त्यामुळे आगामी काळामध्ये भाजपा मनसे युती होऊन शिंदेंना बाहेरचा रस्ता दाखवून उद्धव ठाकरे मुंबई महापालिकेमध्ये फक्त शिवसैनिकांच्या जोरावरती स्वबळाचा नारा आदित्य ठाकरेंच्या नेतृत्वात आहेत. मित्रांनो, यामुळेच आपल्याला काय वाटतंय, मुंबईच्या इतिहासामध्ये आदित्य ठाकरे प्रथमच निवडणुकीचा अध्यक्षपद घेऊन महापालिका जिंकतील का? आपल्या काय आहेत प्रतिक्रिया नेमक्या शब्दात व्यक्त व्हा. धन्यवाद. जय हिंद.